पायाला दुखापत झाल्याने उजव्या पायाला फ्रॅक्चर घातले गेल्यामुळे चालायला त्रास होत असताना देखील कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव भर पावसात सांगली जिल्ह्याचे खासदार विशालदादा पाटील यांनी मिरज येथे बुजुर्ग गल्ली, इसापुरे गल्ली येथील महाप्रसादाच्या कार्यक्रमात भेट दिली. खासदार विशालदादा पाटील यांच्या भेटीमुळे कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झालं. डॉक्टरांनी विश्रांती घ्यायला सांगून सुद्धा विशालदादांनी कार्यक्रमाच्या ठिकाणी भर पावसात हजेरी लावल्याने परिसरातील नागरिकांमधून विशालदादांचं कौतुक करण्यात येत होतं. यावेळी मुस्तफा बुजुर्ग, ॲडव्होकेट बिल्किस बुजुर्ग, ॲडव्होकेट जाफर शेख, फजूल बुजुर्ग, निहाल तांबोळी, सादिक बुजुर्ग, फजल बुजुर्ग तसेच परिसरातील महिला उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचं नियोजन अरबाज तांबोळी, शमशुद्दीन झारी, अली मोहम्मद पठाण, अय्याज बुजुर्ग, फारुख बावा, नवाज भिलवडे, मजहर पठाण, ओंकार आगळगवे, झुल्फिकार बावा, हय्यान बुजुर्ग, शहीद मुजावर, निखिल पेटकर, तोहिद बागवान, मुसेब शेख, शाहिद मुजावर, आदित्य पवार, सुलेमान मालगावे, मुसद्दिक मालगावे, मुजाहिद बुजुर्ग, मोईन चाऊस यांच्यासह युवक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मिरज तालुका प्रतिनिधी आदिल मकानदार.